दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य वडूजकरांचं मैदान आणि या मैदानातील एक पोहतो लढत चालू एक मध्ये.
एक मध्ये या ठिकाणी सुंदर अशा तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे फायर पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय. भूतकरांच्या फायरची गाडी बाला ड्रायव्हर नेवरीकर.
निर्वाद वर्चस्व सुटला.
3-3.
गट क्रमांक या मैदानाचा 3 सुटलाय.
एक गेला बाहेर, तीन आहे का दोन आहे बघा. तिघा चौघात या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी चार गाड्या पळतायत आणि चार गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? अलीकडे आबाय, पलीकडे सोमाय वाकडवाडीचा दोघात लढत. शेवटला टाप कोणी टाकला बघा.
सुटला. गट क्रमांक या मैदानाचा 3 सुटला. 3 मध्ये लढत चालू. पाठीमागे 4 लावून घ्या. 6 ते 15 सज्जना, 6 ते 15.
तीन पळतो या मैदानातला आणि तिघा या तीन मध्ये दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे पक्ष आणि बाब्या, अलीकडे लकलाय, दोघात सुंदर अशी लढत. शेवटला या ठिकाणी बाजी मारली
गट क्रमांक या मैदानाचा 4 सुटला. लढत चालवली 4 मध्ये सुंदर गाड्या धावतात. दुशाचा रणसंग्राम सुरू आहे. दुशासाठी वेगळे व्यासपीठ. लढत चालू आहे, लक्ष द्या. सुंदर अशा 5 गाड्या धावतात. कोण होणार सेमीसाठी पात्र? शेवटचा संग्राम.
करून धावला कडन पळून 5 सुटला या मैदानातला आणि 5 मध्ये एक बाद झाला. सुंदर अशा या ठिकाणी 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्या पुन्हा एकदा रणसंग्राम चालवला. सीमेकडे वाटचाल चालवली. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी दोघात लढत, अलीकडे रॉकी आणि पलीकडे राजा, दोघात लढत. शेवटला कोणी बाजी मारली? मागणे जाऊन आला बाळू, मागणे येऊन टाप टाकला. 6 सुटला या मैदानातला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. एक इकडे बाहेर आला. सुंदर अशा पलीकडे 3 गाड्या पळतात आणि 3 गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. दोघात लढत आहे. पलीकडे राहुल, अलीकडे राजा, दोघात लढत झाली. अलीकडे शंकर आणि पलीकडे राहुल.
गट क्रमांक या मैदानाचा 7 सुटला. लढत चालू आहे 7 मध्ये निमित्त श्री दत्त जयंती निमित्त वडूजकरांचं भव्य दिव्य दुसरा बैलाचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 7 पोहोचतो. लक्ष द्या. सुंदर गाड्या धावतात. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि सूर्यडावरचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक या मैदानाचा 8 सुटला. लढत चालू 8 मध्ये. दुशासाठी वेगळे व्यासपीठ. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? काही क्षणाचा उद्या. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत आणि प्रत्येक मनात अतिशय सुंदर.
सुटला 9 सुटला या मैदानातला आणि 9 मध्ये या ठिकाणी धुरळा उडायला एक सुपर डुपर फास्ट गेला, बाहेर गेला. सुंदर असा या ठिकाणी 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्या पुन्हा एकदा रणसंग्राम चालवला. सीमेकडे वाटचाल चालू आहे. पलीकडे सर्जा पळतोय, तिकडे कॉकटेल पळतोय, दोघात लढतोय, परंतु शेवटला बाजी मारली विकास ड्रायव्हर कामतीचा. या मैदानातला 10 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला.
चालू असून दे, थांब.
सुंदर अशा या ठिकाणी 4 गाड्या पळतात, 4 गाड्या लढत चालू आहे. 9-9 या ठिकाणी गट जाहीर आहे, परंतु या ठिकाणी पहिल्यापासून 4 ते 5 गाड्या पळायला लागले. सुंदर अशी लढत चालू आहे. सीमेकडे वाटचाल आहे. कोण होणार सीमेला पात्र? पलीकडे सिकडा आणि तिकडे राजा, दोघांत लढत अतिशय सुंदर.
आडल नितीन पडल मुश्रीफ सुटला. गट क्रमांक या मैदानाचा 11 सुटला. लढत चालू 11 मध्ये. सुंदर अशा गाड्या धावतायत. लढत चालू, कोण होणार सेमीला पात्र? काही क्षणाचा उद्या.
लढत चालू आहे. पलीकडे सातेवाडी करायत, अलीकडे धारपुडी करायत, दोघात लढत चालू आहे. परंतु शेवटला बाजी कोणी मारली आणि मारली पाखरे आणि सर्जानं. मध्यतरेच्या
सुटला 12 सुटला. लढत चालू 12 मध्ये.
किती गतीनं बाहेर गेला बघा.
हॅलो.
2च गाड्या पळतायत आणि 2च गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. 12 पळतोय या मैदानातला आणि 12 मध्ये एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय, सम्राटची गाडी. बाळू ड्रायव्हर मांडवीकर
हॅलो.
गाडी पाहिली डायमंड आणि सम्राटची गाडी सुटला.
13 सुटला. लढत चालू 13 मध्ये.
हॅलो.
सुटला 13 पळतोय या मैदानातला आणि 13 या ठिकाणी लढत चालू आहे, परंतु लढत नाही.
हा, अरे थांब जरा, गाड्या सुटले त्या.
शेवटला बाजी मारली, निर्वाद वर्चस्व. पाखऱ्या डायमंडची गाडी या डायमंड बालाच्या मला निखिल शेठ कोरडे कडक बसला आणि या ठिकाणी प्रवीण शेठ डोसवरकर यांच्याकडून बाळूला 500 आणि समालोचन करताना 500 बसला. आपल्या मनापासून धन्यवाद आहे. 14 सुटला, 14 पळतो या मैदानातला आणि 14 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? अलीकडे गुरु आणि ठाकूर आहे, पलीकडे सुंदर आहे, दोघात लढत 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 झाली,
काटा चिर लढत
अय गाड्या सुटल्या.
सुटला 15 सुटला या मैदानातला आणि 15 मध्ये एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. आंग्रेवाडीकरांची रायफल आणि घरणिकीकरांचा राजा अच्युत ड्रायव्हर रेठरेकर सुटला. 16 सुटला या मैदानातला आणि 16 मध्ये या ठिकाणी लढत चालू. एक सुपर मास्टर बाहेर गेला. सुंदर असा या ठिकाणी 5 गाड्या पळतायत आणि 4 गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? पलीकडे एक्कानी सरकार आहे, अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. दोघात या ठिकाणी लढत चालू आहे. लढत परंतु शेवटला कोणी दात टाकला. अतिशय सुंदर
लागली गती मैदानावर घ्या, 18 लावून घ्या, पाठीमागे लढत चालू आहे 17 मध्ये.
सुंदर अशा 5 गाड्या धावतायत.
लढत चालू आहे. दुसऱ्याचा रणसंग्राम आहे. दुसऱ्यासाठी वेगळं व्यासपीठ आहे, आदतला वेगळं व्यासपीठ. भाऊ गाड्या सुटल्यात खाल्लं, लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि सूरव ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व निकालाला दिसत नाही. अ बाबा पाऊसला अंगास
सुटला 18 सुटला. पाटील
आपली अडचण पहिली बघायची, खाल्लं गाड्या सुटल्यात का नाही बघायच्या, मग क्रॉसिंग करायचं.
18 पळतो या मैदानातला आणि 18 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघा सुंदर अशी लढत लढत अतिशय सुंदर.
काटा अखेर लढत झाली 18 मध्ये. काय तुम्हाला लागलं, तुम्हाला निस्तारायचं, आम्हाला निस्तारायचं.
सुटला 19 सुटला. 20 सुटला या मैदानातला आणि 20 मध्ये या ठिकाणी 3 गाड्या पळतात आणि 3 गाड्यातच लढत चालू आहे. सुंदर असा या मैदानातला गड क्रमांक 20 पळतोय. पलीकडे बुंडा आहे, अलीकडे बाजूला आहे. दोघांनी या ठिकाणी लढत चालू आहे, परंतु पलीकडे बाजी मारली. अतिशय सुंदर. 21 सुटला या मैदानातला. 21 पळतोय आणि 21 मध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. झऱ्याच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी सुंदर आणि चेंडू मुसरी ड्रायव्हर बुटकर.
या चेंडू बैलाचे मालक वैभव कदम, श्याम कदम, अमोलदाजी आसाम यांच्यावर मुश्रीफला 500 आणि समालोचन करताना 500 बद्दल आपल्या मनापासून धन्यवाद. 22 सुटला, 22 बोलतो या मैदानातला आणि 22 मध्ये या ठिकाणी दोन गाड्या लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
सुटला.
सुटला 23 सुटला या मैदानातला, 23 बोलतोय आणि 23 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशा तीन गाड्या पळतायत. अलीकडे मथुर आहे, पलीकडे शंकर आणि शंभू आहे. दोघात लढत आहे. इकडे स्वामी आहे, कोणी बाजी मारली? अलीकडे स्वामी, पलीकडे मथुर आणि
सुटला. गट क्रमांक या मैदानाचा 24 सुटला. दत्त जयंती निमित्त आयोजित भव्य दिव्य वडूजकरांचं दुसरा बैल मैदान आणि या मैदानात ही 24 सुटला. लढत चालू आहे 24 मध्ये.
24 बोलतोय, 24 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? सुंदर अशी लढत आहे. पलीकडे गजा, पलीकडे सोन्या. सुंदर शेवटला बाजी मारली मुश्रीफनं.
सुटल्या गाड्या सुटल्या.
ही गाडी सुपर फास्ट वाढलेली 25 सुटला. 2 बाद झाल्या, 3 बाद. कोण कोणता कसा बघा निकाली पंच. एक नंबर तास या की मागे जरा या माग नितीन मागणे गाड्याने
सुटला 26 सुटला या मैदानातला, 26 बोलतोय आणि 26 मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे.
हॅलो 26 म्हणजे आलाय म्हणा निघून.
कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहतायत, सुंदर गाड्या लढत चालू आहे, परंतु शेवटला कोण बाजी मारणार? दोघात लढत आणि बाजी मारली, अतिशय सुंदर.
सुटला सुट्या.
नाना या इकडे. सुटला या मैदानाचा गट क्रमांक 27 सुटला. लढत चालली 27 मध्ये.
27 बोलतोय, 27 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर गाड्या पाहतायत, सुंदर गाड्या लढत चालू आहे, परंतु शेवटला बाजी मारली मुश्रीफनं. सुंदर आणि गुरुचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक या मैदानातला 28 सुटला. लढत चालू 28 मध्ये. सुंदर गाड्या राहतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण सेमीसाठी पात्र काही क्षणाचा उदय. सुंदर अशी लढत आहे, सुंदर गाडी पळते अर्जुन आणि सोन्याची, अतिशय सुंदर. आणि पेडगाव फाटीला 18 तारखेला सुटला 29, लढत चालू झाली 29 मध्ये. सुंदर गाड्या धावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दुशाचा रणसंग्राम आहे, दुशासाठी वेगळे व्यासपीठ आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर. आणि या मैदानाचा 30 सुटला, लढत चालू 30 मध्ये. आज असं वाटायला लागले जुने दिवस आहेत का काय?
आपला आवाज आपणच ऐकायचा,
कारण आज लाईव्ह बंद आहे. 30 पोहतोय
आणि 30 मध्ये लढत चालू आहे. मागणे चिकाटला का पलीकडल्या बाजूने माझ्या
सुटला 31 सुटला, लढत चालू झाली 31 मध्ये. सुंदर गाड्या लावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. लक्ष द्या, 31 पळतोय, अतिशय सुंदर. आणि बबन ड्रायव्हर रेणावीकरांचं निर्वाह.
32 सुटला या मैदानातला आणि 32 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर असा या ठिकाणी 6 गाड्या पळतात आणि 6 गाड्याचा रणसंग्राम चालू. एक नंबर तासावर गाडी पळते खोंडाची. या या मागे या. सुंदर अशी गाडी पळते पलीकडे, अतिशय सुंदर. सोडा सुटला 33 सुटला या मैदानातला आणि 33 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी पात्र?
मयूर मयूर ड्रायव्हर गोविंदचंना विकास पाटील सातेवाड यांच्याकडून 500 रुपये बक्षीस आले. आपलं बक्षीस त्यांच्याकडून घ्या. लढत चला, अतिशय सुंदर. सुटला 34 सुटला या मैदानाचा. लढत चालू झाली 34 मध्ये. सुंदर अशा 4 गाड्या 3 गाड्या जातात, 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? काही क्षणाचा उदय अतिशय सुंदर. आणि सोन्याला गट क्रमांक या मैदानाचा 35, लढत चालू आहे 35 मध्ये.
कोण होतोय सेमीला पात्र 35 मध्ये? सुंदर गाड्या धावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. लढत घरचा साज अतिशय सुंदर आणि विशाल.
सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला. सुंदर असा या ठिकाणी इकडं 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. सीमीकडे या ठिकाणी वाटचाल चालू आहे. कोण होणार सीमीला पात्र? 5 जणांची या ठिकाणी लढत चालू आहे, परंतु जो जीता हुई सिकंदर. लढत चालू आहे, दोघात लढत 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 अतिशय सुंदर.
37 सुटला, लढत चालू 37 मध्ये. सुंदर गाड्या धावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. 5 गाड्या धावतात. कोण होणार सेमी साठी पात्र? काही क्षणाचा उद्या. लढत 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 काटाकीर लढत झाली.
38 सुटला या मैदानातला आणि 38 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात, दोघात या ठिकाणी लढत चालू आहे.
तिघा
अलीकडे गुरसाळे करत, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत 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 शेवटला बाजी मारली. 40 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सीमीकडे वाटचाल चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमीला पात्र? 39 गटात या ठिकाणी रणसंग्राम चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी दोघात लढत चालू आहे, परंतु कोण बाजी मारणार? आणि पलीकडे बाजी मारली पुन्हा एकदा मांडव्याच्या अश्विन.
गट क्रमांक 40 सुटला. लढत चालू झाली 40 मध्ये. सुंदर अशा 3 गाड्या होत आहेत. 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
घ्या मागे 41 लावून घ्या. 40 पळतोय आणि 40 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते पलीकडे पप्पू सेठ मोरे अमरापूरकरांच्या हरण्याची गाडी चेतन ड्रायव्हर काढून देखा.
सुटला.
सुटला 41 सुटला या मैदानातला. एक नंबर तासातले एकामुळे दुसऱ्याचं नुकसान, लाभ मात्र दुसऱ्याचा होणार का? पलीकडा संभा पळतोय, इकडा दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, तिघात लढत आहे, परंतु अतिशय सुंदर.
42 सुटला.
सुटला 43 सुटला या मैदानातला. एक बाय दोन बाय दोन सरळ येतात का? कारण इथं गती असून चालत नाही, इथं शिस्तीचा टाप महत्वाचा आहे. कोण बाजी मारणार? दोघात दोघात लढत चालू आहे, परंतु पलीकडे बाजी मारली विरावड्याच्या मामानं आणि शंभूनं.
गट क्रमांक या मैदानाचा 44 सुटला. लढत चला 5 गाड्यांच्या मध्ये. कोण होणार सेमीला पात्र? लढत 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 अतिशय सुंदर काकाची लढत झाली.
सुटला.
आता सुंदर गाडी पळाली. पंडितदादा मोडक वडकी पुणे यांच्या ठिकाणी पैजा पळाला, त्याच्या जोडीला शिरोडेकरांचा निशाण पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली. विशाल डावर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचा विशाल डावरचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र 45 पळतो, लक्ष द्या. एकटा होता
मैदानातला आणि 46 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी 7, 8, 9 गाड्या पळतायत आणि 8 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? परंतु या ठिकाणी एक बैलगाडी क्षेत्र शेवटला या ठिकाणी कडळ टाप टाकला, लढत झाली दोघा. 47 सुटला आणि 47 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी अटी आणि तडीची लढत चालू आहे. कारण या ठिकाणी एक झेप सीमेसाठी आहे, दोघात लढत चालू आहे. पलीकडे अर्जुन आहे, इकडे सोने. लढत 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 झाली. तिघा सुटला या मैदानातला गडी क्रमांक 48 सुटला आणि 48 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. सीमेकडे वाटचाल आहे. कोण होणार सीमेला पात्र? परंतु टाप टाकला. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
सुटला 49 सुटला. लढत चालू 49 मध्ये एक बाद दोन बाद. सुंदर गाड्या जातात, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. निमित्त दत्त जयंती निमित्त वडोदरांचं दुसऱ्याचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 49 कोण होणार सेमीला पात्र? गाडी शहाचा होती. अतिशय सुंदर केंद्रे, 7ला जफर काझी वडून, 8ला ज्योतिनी प्रसन्न विष्णू रामराव फडतरे लोणी आणि 9ला नाथ प्रसन्न सुशांत शरद मधने रावल्या ग्रुप कत्रेवाडे. हा 50 सुटला. लढत चालू आहे 50 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. जिगरबाज बैल त्यावर बसताना मर्दानी जॉकीचा खेळ.
सुंदर असे गाडी पळते. दिलखुश वेज पुलाव मुजीर भैयाचा कला.
हा येऊ द्या पंच निकाल. अरे तासात लागलेले या बाहेर.
51 सुटला या मैदानातला आणि 51 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. सुंदर असं या ठिकाणी 4-5 गाड्या पळतायत आणि 4 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? दोघात लढत, परंतु शेवटला बाजी मारली कॉकटेल भुंड्यानं.
गाड्या सुटल्या. 52 पळतो, लक्ष द्या. 21 गाड्याच्या बळावा प्रसन्न बबन सेठ मुगाला मासुने प्रकाश सेठ सुळे झरे विटा. 22 मध्ये ज्योतिर् प्रसन्न दादासू नामदेव शिंदे देवखिंडी. 23 गाड्या प्रकाशभाई जाधव दहिवडी. अतिशय सुंदर सूरज ड्रायव्हर भेंडाव प्रसन्न स्वरा विजय मधने फलटण. 38 गाड्या गरुनाथ प्रसन्न कुमारी शिवानी अजय भरकर लोरंदो. 39 गाड्या रुपये ड्रायव्हर शिरगाव. लढत चालू आहे 53 मध्ये, लक्ष द्या. 40 गाड्या ज्योतिबा प्रसन्न नितीन गबाले पाटील हिंदकेसरी पिल्ला ग्रुप कुंटे. अतिशय सुंदर लढत चालू 54 मध्ये. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. 1 बाद 2 बाद 3 गाड्या जातात. 3 गाड्यांच्यात लढत आहे. कोण होणार सेमीला पात्र? लढत अतिशय सुंदर. 51 मध्ये ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं गणावादळ ग्रुप नेवरी तडसरकर या इथं. 51 मध्ये ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं 55 पळतो, लक्ष द्या. अतिशय सुंदर लढत झाली.
शेवटचा गट 56 सुटला आणि 56 मध्ये सुंदर अशी लढत आहे. एकूण 5 गाड्या पाहतात, 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार 56वा गट विजेता, कोण ठरणार सेमीसाठी पात्र? कारण हा बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे, इथं हार आणि जीत असते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 56चा निकाल आहे. गाड्या सुटल्या, पहिला सेमी सुटला या मैदानात लढत चालू आहे.
सुटल्या. थांब, ह्यातच आहे वाटत. अर्जुन ह्यातच आहे.
अति तगडीची लढत आहे. कोण होणार गुलाला पात्र? आपल्या बैला पाहतात त्यावरती 9 चौकेत सगळ्याचा कस पडायला लागला, परंतु लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला अनुभव कामी आला आणि बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी गुलालासाठी पात्र ठरला.
भैया, गाडी कुठली पुढं आहे सांग.
आजारातला उठला आणि मालका सुटल्या. गाड्या सुटल्या. वडूजकरांच्या मैदानात सेमी तोड सुटला आणि लढत चालू झाली.
भैया, गाड्या सांग मला फक्त. हा, अजून तिकडच्या.
परत एकदा बऱ्याच दिवसानंतर गुलालासाठी पाच गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुद्धा 9 गाड्या लढत चालू आहे.
ह्यो लय कालवा झाला होता.
कोण होणार तिसरा गुलालाचा मानकरी?
भैया, गाड्या सांग मला.
कोणाच्या नशिबी गुलाल आहे?
हा,
कोण होणार व्हायला पात्र? बैला पाहतात ड्रायव्हरचा चलाकपणा कामी येतोय का? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला नागानं फणा काढला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 4 बोलतो आणि 4 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्या लढत चालू आहे.
एक नंबरची सोडू गाडी.
चौथा गुलालाचा मार कुणाच्या नशिबी? नसीब नसीब की बात है. अतिशय सुंदर अशी गाडी बैठे. लढत चालू दोघांमध्ये, अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह गरीबाचा.
अय, अक्षा
गाड्या सुटल्या, गेला एक सुट्टीला जाग्या फिरला.
दुसरा आहे.
बाकीच्या गाड्या पाहतात बघा, 7 गाड्या लढत चालू आहे.
ए, हल नको भैया.
परंतु प्रेक्षक बॅरिकेडच्या बाहेर गाडी आली, गाडीवर लक्ष ठेवा. एक नंबर तासाला प्रेक्षक इकडे पड्याल सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्याल लेंगरेकर आणि आर्याल सदाशिवगर पनवेलकर. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि इकडं 7 गाड्या लढत चालू आहे. कोण होता भाड्याला पात्र? लढत चालू. बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पडायला लागला. कोण होता भाड्याला पात्र? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
ए सोन्या, माग सर.
5 वाजायला 1 मिनिटाला त्याने या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्या लढत चालू आहे.
कोण होणार फायनलसाठी पात्र? कशी अटी तडीची लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आकाश पणाला लागलाय. अतिशय सुंदर आड्याला भुंडा पड्याला भुंडा भुंड्या भुंड्या लढत आणि आड्याला भुंड्याचं निर्वाण वर्चस्व. काय आहे चांगलं.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. अतिशय सुंदर.